भोकरदन तालुक्यातील धावडा येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आई जगदंबा देवीची स्वारी अतिशय भक्तिपूर्ण वातावरणात आणि उत्साहात संपन्न झाली. यावेळी आई जगदंबा देवीची मनोभावे पूजा अर्चा करून संपूर्ण गावात पावले टाकत आई जगदंबा देवीची स्वारी उत्साहात साजरी करण्यात आली. यावर्षी नेहमीप्रमाणे आई जगदंबा देवीची स्वारी सचिन बेलप्पा पिसोळे यांनी केली, तर चोराचे सोंग जयदीप संदीप जयराम टेंभरे यांनी घेतले. इतरही अनेक नागरिकांनी वेगवेगळ्या प्रकारचे सोंग सादर केले. सर्व भाविकांनी या उत्सवाचा लाभ घेतला. उत्सवाला संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त व लेकीबाळीसह आले होते. या स्वारीत हजारोंच्या संख्येने महिला पुरुषांनी आई जगदंबा देवीच्या स्वारीचं दर्शन घेतले, अशी माहिती धावडा उत्सव समितीचे अध्यक्ष तथा माजी सरपंच बेलप्पा पिसोळे, दिलीप गुरव, गणेश सुरोशे यांनी दिली आहे. Shivshahi News प्रतिनिधी मजहर खान पठाण, भोकरदन.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.